नमस्कार, राम राम. मी आज खूप लेट व्हिडिओ चालू करतोय. दुपारच्या 1:30 वाजून गेलेत आहे. सकाळपासून व्हिडिओ काय चालू केला नाही, टाईम भेटला नाही. उलव्याला आलो आता, उलव्याला व्हिडिओ चालू केला आहे. उलव्याला मी इकडं आहे, सिडकोच्या बिल्डिंग आहे त्या, पूर्ण सिडकोची बिल्डिंग आहे लास्टपर्यंत असं. इकडं आता जेवलो आणि जेवणच व्हिडिओ चालू केला, कारण की सकाळपासून काही टाईम भेटला नाही मला. गाडी लावली इकडं, सावलीला आहे. मी पण बसतो इकडे सावलीला आता. लोकांना एक सांगायचं असं की गाडी हळू चालवा. मी सकाळपासून फक्त 3 तासात 4 ॲक्सिडेंट बघितलेत आज. 4 ॲक्सिडेंट म्हणजे अंधेरीवरनं ठाण्याला जाताना JVLRला 2 ॲक्सिडेंट झालेले. एक JVLRचं ते मेट्रो स्टेशन आहे तिथं एक बाईकवाला पडलेला, त्याच्या तोंडाला वगैरे सगळे असं पूर्ण पायाला वगैरे सगळं लागलेलं, पूर्ण लाल भडक झालेलं रक्तानं. गाडी हळू चालवत जाऊ. आणि दुसरं ॲक्सिडेंट म्हणजे तिथंच पुढं JVLRचं उतरतानाच एक ब्रिज लागतो, तो ब्रिज लागल्यावर उतरता उतरता एक ब्रिजवर नाही, ब्रिजच्या सिग्नललाच बसवाल्याने एका अर्टिगावाल्याला ठोकलेलं. अर्टिगावाल्याचं पुढचं समोरचं मडगार्ड पूर्ण असं बाजूला पडलेलं सगळं. त्याच्यामुळं गाडी हळू चालवत जावा. आणि आता मग अशी ठाण्यावरनं बेलापूर साईडला येताना हे बघा असं पडलंय, काय जोरात झाड पडलंय माहिती आहे. आता एका झाडापासून गाड्या लांबच लावा जावं. एक झाड मध्येच पडलं, हे असं मोडलेलं दिसतंय का, आता जस्ट पडलंय. ठाण्यावरनं बेलापूर साईडला येताना 2 ॲक्सिडेंट बघितले. तर पहिलं एका फॉर्च्युनर इनोवाल्याला ना सफारीवाल्याने ठोकलेलं मागणं, इनोवा घुसलेली मागणं आत. आणि एक आपल्या वाशीच्या पामबीचला ॲक्सिडेंट बघितलं. म्हणजे दिवसभरात आज ॲक्सिडेंटच बघितलं तर 4 आहे. त्याच्यामुळे तेवढं सांगणं आहे की गाडी जरा हळू चालवत जावा. दुपारी बंद केलेला व्हिडिओ आता परत चालू करतोय, कारण दुपारनंतर काही टाईमच नाही मला. टाईम होतं पण समजून घ्या. <laughs> आता मी आहे घनसोली सर्कल समोर साईबाबा मंदिर आहे. समोर तिकडे साईबाबा मंदिर आहे आणि ह्यो घनसोलीचा पाम बीच रोड. आता घरी निघालोय. आता जाता पहिला गॅस संपा झालाय पूर्ण. गॅस भरायचा आहे. गॅस भरून झाला की मग घरी निघायचं.
नवीन नवीन असल्यामुळे दुपारी काय व्हिडिओ बनवायचं, नंतर काय म्हणजे डोक्यातच येत नाही काय व्हिडिओ बनवून काय नको म्हणून. त्याच्यामुळं काही बनवलंच नाही दुपारनंतर व्हिडिओ. आता म्हटलं घरी जातोय, घरी जातोय, सांगावं तरी. <laughs> काय करून टाकलंय काय माहित, पूर्ण पेट्रोल पंपच उचलून टाकल्यावाने झालंय. CNG आहे की नाही काय माहिती. आहे आहे, CNG आहे. गाडी तर लागलं इथं, बघू आता आपली जाऊन लावायची तिथं. खालीच आहे CNG pump, direct नंबरच लागला. ही गाडी झाल्या भरून पण, ही पण आता ही पेमेंट झालं की पण निघेल, मग आपली गाडी लावायची तिथे. दादासाहेब आले तर आता घरी निघाले. घरी जाऊन काम गेम खेळत बसायचं, जेवायचं आणि झोपायचं. चालू आहे तो अंगावर गोधडी भेटते घ्या मस्तपैकी, द्या ताणून. सकाळी डायरेक्ट रातभर उठतो नका आता. बाय, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.